या गोकुळ दूध संघावर फक्त महाडिक आणि पाटलांची नाही तर आता शिंदे फडणवीसांपासून सर्वच राजकीय नेत्यांची नजर आहे. एक वेळ आमदारकी नको पण गोकुळचं संचालक पद द्या अशी म्हण आता कोल्हापुरात प्रचलित आहे. त्यामुळे आमदारकीपेक्षा गोकुळच्या संचालक पदासाठी सुद्धा चांगलीच स्पर्धा होताना दिसते. आता येऊयात पहिल्या मुद्द्यावर, जो आहे टोकनचा. आधी सांगितलं तसं गोकुळची निवडणूक पुढच्या वर्षी जरी असली तरी त्याआधीच गोकुळचे सभासद असणाऱ्या ठरावधारकांना आपल्याकडे खेचण्यासाठी काही तालुक्यांमध्ये टोकन वाटप झाल्याची चर्चा आहे. पहिल्या टप्प्यात एका सभासदाला पहिलं टोकन हे 50,000चं दिल्याची चर्चा गोकुळच्या राजकारणात आहे. अशा जवळपास तब्बल 3 ते 3,500 ठरावधारकांना पहिलं टोकन दिल्याचं बोललं जात आहे. आता निवडणुकीआधीच्याच या खर्चाचा अंदाज घेतला तर जवळपास हा खर्च 30 ते 35 कोटींचा असल्याचं अंदाज आहे. आता ज्याच्याकडे जास्त ठरावधारक आहेत त्याच्याकडे गोकुळच्या दूध संघाच्या सत्तेच्या चाव्या असतील असं सांगितलं जातं. त्यामुळे साहजिकच ठरावधारकांना निवडणुकीचे पहिलं टोकन आणि प्रत्यक्ष निवडणुकीवेळी दुसरं टोकन मिळण्याची शक्यता आहे. एका ठरावाची किंमत ही 1 लाखापर्यंत जाण्याचा अंदाज बांधला जातोय. त्यामुळे काय, गोकुळ दूध संघाचं एकूण सभासद पाहिले तर जवळपास 6,000 आहेत आणि विजयापर्यंत पोहोचण्याच्या गणिताचा जर अंदाज बांधला तर जवळपास 60% सभासद हे एका विशिष्ट गटाकडे असायला हवेत. त्यामुळे साहजिकच विजयाचं गणित धरून सभासदांना पहिलं टोकन दिल्याची चर्चा आहे. अजून निवडणुकीला एका वर्षाचा अवधी आहे, पण तरी संपूर्ण कालावधीत निवडणूक यंत्रणेला लागणारा खर्च, प्रचारासाठी लागणारी वाहनं, सभासदांवर केला जाणारा आर्थिक गोष्टींचा विचार, या सगळ्याचा जर विचार केला तर यंदाची गोकुळची निवडणूक आणि त्याचा खर्चाचा अंदाज घेतला तर तो जवळपास 150 ते 200 कोटी रुपयांचा या निवडणुकीत चुराडा होईल अशी शक्यता वर्तवली जाते. आता येऊयात दुसऱ्या मुद्द्यावर, जो आहे संचालकवाढीचा. आता संचालक मंडळानं संचालकवाढीचा निर्णय घेतल्यानंतर गोकुळच्या संचालिका आणि विरोधी म्हणजे महाडिक गटाच्या नेत्या शौमिका महाडिक, माजी आमदार महादेवराव महाडिक यांनी मात्र या निर्णयाविरुद्ध आवाज उठवलाय. इतकंच काय तर मंत्री हसन मुश्रीफांच्या गोकुळमधल्या कारभारावर सुद्धा ताशेरे ओढलेत. मंत्री मुश्रीफ देखील ही सर्व परिस्थिती संयमानं हाताळताना दिसत आहेत. अध्यक्ष निवडणुकीत जे संचालकवाढीचा मुद्दा विरोधकांसाठी विरोधाचा असला तरी महायुती म्हणून हा निर्णय कसा फायद्याचा आहे हे महाडिकांना समजून देण्याची तयारी मुश्रीफांनी बोलून दाखवली. तर दुसरीकडे गोकुळमधला महत्त्वाचा गट आणि मंत्री मुश्रीफ यांचे निकटवर्तीय सहकारी आमदार सतेज पाटील यांनी मात्र संचालक वाढीच्या निर्णयाला सहमती दिली आहे. पण आधी सांगितल्याप्रमाणे याला महाडिक गटाचा विरोध आहे. त्यामुळे काय झालं, राज्यसभेचे खासदार आणि धनंजय महाडिक आणि माजी आमदार महादेवराव महाडिक यांनी राजाराम कारखान्यावर बैठक घेतली आणि त्यानंतर प्रसंगी संचालक वाढीच्या मुद्द्यावर वेळ पडली तर दिल्लीपर्यंत धडक मारू असा इशारा हा मंत्री मुश्रीफांना निवडणुकीच्या तोंडावर देण्यात आलाय.
आता मंत्री मुश्रीफ आणि काँग्रेस नेते आमदार सतेज पाटील यांची मैत्री पाहता गोकुळ दूध संघाची निवडणूक बिनविरोध करण्याची हालचाल होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि महाडिकांकडून तसं व्यक्तही केलं जात आहे. मात्र महाडिक आणि पाटील यांच्यातला जो सत्ता संघर्ष पाहता गोकुळची पुढची निवडणूक ही अत्यंत टोकाची आणि प्रतिष्ठेची केली जाईल हे मात्र निश्चित. मंत्री मुश्रीफ आणि पाटील यांची मैत्री लक्षात घेता महाडिक गट सुरुवातीपासूनच मुश्रीफांना धारेवर धरण्याच्या तयारीत आहे. टोकन असो वा संचालकवाढीचा मुद्दा, महाडिकांनी आक्षेप घेताच मुश्रीफांनी संयमाची भूमिका घेतली खरी, पण बंटी पाटलांनी मात्र त्यावर महत्वाची प्रतिक्रिया दिली आहे. महाडिकांनी टोकनचं वक्तव्य करणं हा विनोद असल्याचं सतेज उर्फ बंटी पाटलांनी म्हटलंय. ते नेमकं काय म्हणाले पाहूयात. गोकुळची उलाढाल 4000 कोटींवर गेली आहे, व्याप्ती वाढलेली आहे. केडीसीसी मध्ये म्हणजे कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेत संचालक वाढीचा निर्णय घेतल्यानं ठेवी आणि व्याप्ती वाढली. त्यामुळे त्याचप्रमाणे गोकुळचा कारभारही चांगल्या पद्धतीने चालण्यासाठी संचालक वाढीच्या निर्णयाची मदत होईल. मात्र तुझं माझं जमेना आणि तुझ्याशिवाय करमेना अशी अवस्था महायुतीची झाली आहे. गोकुळमध्ये पक्षीय आणि संघटनात्मक राजकारणाला खीळ बसवत माजी आमदार महादेवराव महाडिकांनी पैशाचं राजकारण आणलं. आज तेच महाडिक गोकुळमधल्या टोकनवरून टीका करत असतील तर तो मोठा विनोद म्हणावा लागेल. तसेच 2014 मध्ये ज्यांना खासदार केलं तेच आता मुश्रीफांविरुद्ध बोलतायत, ही बाब दुर्दैवी असल्याचं सुद्धा सतेज पाटील यांनी म्हटलंय. आता महाडिकांवर टीका केल्यानंतर मैत्रीची किनार पाहता मंत्री मुश्रीफ संयमानं ही परिस्थिती हाताळत असताना सतेज पाटलांनी मात्र थेट विरोधकांचा सामना करण्याचं ठरवलेलं दिसतंय. त्यामुळे गोकुळचं राजकारण हे पुढे काय वळण घेतं, महाडिक विरुद्ध पाटलांमधला संघर्ष हा पुढे कुठपर्यंत जातो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.